लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर अखेर आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला आदेश दिले आहेत की लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता एकवीसशे रुपये आज पूर्वाश्रमीचे मुख्यमंत्री म्हणजेच माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांवरती प्रचंड दबाव आणल्याची चर्चा आहे. सोबतच भाजपाची जी जाहीरनामा समिती होती त्या जाहीरनामा समितीचे अध्यक्ष सुधीर मुनगंटीवार यांनी देखील आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि भाजपने जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्या जाहीरनाम्यातील वचनांची पूर्तता करण्याची आग्रही मागणी धरली आणि त्याच्यामध्ये सर्वात पहिली मागणी होती लाडकी बहीण योजनेचा हप्ता एकवीसशे रुपये करण्याची आणि हा हप्ता लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वर्ग करण्याची. आज आदितीताई तटकरे महिला व बाल कल्याण मंत्री की ज्या आधीच्या सरकारमध्ये महिला व बालविकास मंत्री होत्या, तर त्यांनी देखील आज प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं की आम्ही महिलांना पाठीमागचे उरलेले हप्ते तसेच आगामी एकवीसशे रुपयांचा हप्ता लवकरात लवकर देणार आहोत. सरकारने पूर्ण तयारी केलेली आहे. शेहेचाळीस हजार कोटींचा निधी सरकारने त्यासाठी मंजूर सुद्धा केलेला आहे. आता फक्त प्रतीक्षा ही होती की मुख्यमंत्र्यांची सही नक्की कधी होते आणि मुख्यमंत्री आदेश कधी देतात. तर बघा, अखेर लाडक्या बहिणींचं म्हणणं मागणं सरकारनं मान्य केलेलं आहे. उद्या दहा डिसेंबर आहे, मंगळवारचा दिवस आहे आणि उद्या सकाळ झाल्याबरोबर महिलांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. परंतु अर्थातच आपण प्रत्येक वेळी जसं पाहिलं अगदी त्या प्रकारे हे हप्ते काही विशिष्ट टप्प्यामध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. प्राप्त माहितीनुसार तीन टप्पे करण्यात आलेले आहेत. तीन टप्प्यांमध्ये हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. त्यातला पहिला टप्पा उद्याचा असेल, त्यानंतर परवा दुसरा टप्पा आणि त्यानंतर म्हणजे हे बघा दहा तारखेला पहिला टप्पा, अकरा तारखेला दुसरा आणि बारा तारखेला तिसरा टप्पा पार पडेल. आणि या तीन दिवसांमध्ये महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. उद्या छत्तीस पैकी बारा जिल्ह्यांमध्ये पैशांचं वाटप केलं जाईल. अकरा तारखेला उर्वरित बारा जिल्हे आणि बारा तारखेला अजून बारा जिल्हे असे बारा प्लस बारा प्लस बारा असे टोटल छत्तीस जिल्हे कव्हर करण्यात येणार आहेत. आता उद्या ज्या ज्या बारा जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या निधीचं वाटप केलं जाणार आहे, लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता एकवीसशे रुपये ज्या बारा जिल्ह्यांमध्ये वाटप केलं जाणार आहे. चला तर आपण त्या बारा जिल्ह्यांची नावं झटपट जाणून घेऊ. परंतु व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्व लाडक्या बहिणींना, आमच्या ताईंना नम्र विनंती आहे की आत्ताच आपण व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आम्हाला माहिती आहे तुम्हाला अपडेट्स आवडतात, व्हिडिओ आवडतात, परंतु व्हिडिओ पाहण्याच्या नादात तुम्ही व्हिडिओला लाईक करणं मात्र विसरून जाता. तेव्हा नम्र विनंती आहे व्हिडिओला कृपया लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात आणि तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे किती पैसे मिळालेले आहेत. चला आता, आणि हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला पैशांची खरोखर गरज आहे हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी सांगत चला, कारण जोपर्यंत तुम्ही तुमची गरज त्या ठिकाणी व्यक्त करत नाही तोपर्यंत सरकारपर्यंत हा मेसेज जात नाही की खरोखर बहिणींना गरज आहे आणि एकवीसशे रुपये लवकरात लवकर जमा केले जावेत. आतापर्यंत अनेक बहिणींनी कमेंट करून सांगितलं आणि म्हणूनच हा प्रशासनावरती एक मोठं प्रेशर पडलं आणि सरकारने हा महत्वाचा निर्णय घेतलाय की उद्यापासून लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत, ते सुद्धा दीड हजार प्रमाणे नव्हे तर एकवीसशे रुपये प्रमाणे. तर अजूनही तुम्ही त्या ठिकाणी कमेंटमध्ये जास्तीत जास्त कमेंट नक्की करा आणि तुमची गरज कशी आहे ती नक्की दाखवा की तुम्हाला या पैशांची गरज कशी आहे. चला तर ज्या बारा जिल्ह्यांचा त्या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे त्या बारा जिल्ह्यांची लिस्ट आपण पाहून घेऊ. आता बघा, अजून एक लिस्ट सरकारने या ठिकाणी जाहीर केली आहे, ती म्हणजे सरकारी बँकांची लिस्ट आणि खाजगी बँकांची लिस्ट. बघा, तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे ते सुद्धा महत्वाचं आहे. अनेक महिलांनी त्या ठिकाणी ज्या शेड्युल्ड बँक आहेत किंवा ज्या अर्बन बँक आहेत त्याच्यामध्ये खाते उघडले आहेत, अशा महिलांना सर्वात उशिरा लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. ज्या ज्या महिलांची खाती सहकारी बँकेमध्ये आहेत, डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आहेत, त्यांना देखील सर्वात उशिराने पैसे मिळतील. आणि ज्यांची खाती ही त्या ठिकाणी पतसंस्थेमध्ये आहेत, ठीक आहे, क्रेडिट सोसायटीमध्ये आहेत, तर त्यांना सुद्धा सर्वात उशिरा त्या ठिकाणी पैसे येणार आहेत. जरी तुमच्या जिल्ह्याचा उद्या नंबर असेल तरी सुद्धा अशा बँकांना, अशा पतसंस्थांना सर्वात उशिरा पैसे जात आहेत. आता बघा, उद्या तात्काळ ज्या बँकांमध्ये पैसे जमा होणार आहेत त्या बँकांची यादी तीस सेकंदात, अर्ध्या मिनिटात वाचून दाखवतो. सर्वात पहिली बँक ती म्हणजे I P P B, India Post Payment Bank, शंभर टक्के उद्या पैसे येणार आहेत. दुसरी bank State Bank of India म्हणजे एस बी आय, तिसरी बँक बँक ऑफ महाराष्ट्र. या तीन बँका विश्वासार्ह आहेत. या बँकांमध्ये पैसे सगळ्यात आधी जमा होतात. आतापर्यंत जे जे हप्ते सरकारनं टाकले, तीन हजारांचा टाकला, परत दीड हजार, परत तीन हजार, हे तिन्ही हप्ते सगळ्यात आधी I P P B म्हणजे पोस्टाची बँक, एस बी आय आणि महाराष्ट्र बँकेत सगळ्यात आधी जमा झालेले आहेत. आता या तीन बँका सोडून उर्वरित ज्या बँका आहेत की ज्याच्यामध्ये Central Bank of India, Indian Overseas Bank, UCO Bank, Punjab and Sind Bank, Indian Bank, Bank of India, Union Bank, Canara Bank, Bank of Baroda आणि पंजाब नॅशनल बँक याही बँकांमध्ये उद्या पैसे जमा होतील. आणि जर आपण खाजगी बँकांची लिस्ट पाहिली तर तीन बँका सर्वात चांगल्या आहेत, H D F C bank, I C I C I bank आणि ऍक्सिस बँक. या तिन्ही बँकांमध्ये लगोलग पैसे जमा होतात जर तुमचं खातं असेल तर. आता या तीन बँका सोडून Kotak Mahindra Bank, Yes Bank, I D B I Bank, Federal Bank, R B L Bank, IndusInd Bank आणि जे अँड के बँक या बँकांमध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहेत. तर ही तर झाली बँकांची यादी. आता थेट आपण जाऊया कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत त्या जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतोय. बघा, आता प्रशासनानं काय केलंय, आपल्या महाराष्ट्र राज्याचे एकूण सहा विभाग पाडलेले आहेत. किती? सहा विभाग. आणि या सहा विभागामध्ये त्या ठिकाणी जिल्ह्यांची वर्गवारी आहे. तर पहिला जो विभाग आहे तो म्हणजे अमरावती विभाग. कोणता? अमरावती. तर बघा, अमरावतीमध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम हे पाच जिल्हे येतात. या पाच जिल्ह्यांपैकी अकोला आणि वाशिम या दोन जिल्ह्यांची नावं त्या ठिकाणी फिक्स झालेली आहेत. कारण यापूर्वी अनेक त्या ठिकाणी नेत्यांनी, आमदारांनी, खासदारांनी आक्षेप घेतले की आमच्या विभागामध्ये फक्त एकच जिल्हा का, दुसऱ्या विभागामध्ये दोन दोन जिल्हे आहेत, आमच्यामध्ये एकच का? तर त्याच्यामुळे लिस्ट नऊ वरून बारा पर्यंत प्रशासनानं वाढवलेली आहे. आणि आता अमरावती विभागात त्या ठिकाणी अकोला आणि वाशिम या दोन जिल्ह्यांची नावं फिक्स आहेत. या दोन जिल्ह्यांना उद्या पैसे येतील. अमरावती, बुलढाणा आणि यवतमाळ यांना मात्र पैसे नाहीत. पुढे बघा, छत्रपती संभाजीनगर विभाग म्हणजेच औरंगाबाद विभाग, याच्यामध्ये एकूण आठ जिल्हे येतात. हा सगळ्यात मोठा विभाग आहे. कोणकोणते आठ जिल्हे? तर छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, बीड, जालना, धाराशिव म्हणजे उस्मानाबाद, लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी असे आठ जिल्हे येतात. तर त्याच्यापैकी छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद आणि बीड या दोन जिल्ह्यांचा नंबर लागलेला आहे. या दोन्ही जिल्ह्यांना त्या ठिकाणी पैसे येणार आहेत. कोकण विभाग जर पाहिला तर कोकण विभागामध्ये मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे एकूण सात जिल्हे येतात. तर त्याच्यापैकी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत. चौथा विभाग आहे नागपूर विभाग. बघा, नागपूर विभागामध्ये एकूण सहा जिल्हे येतात. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. ठीक आहे. तर त्याच्यापैकी दोन जिल्ह्यांची नावं आली आहेत, ती म्हणजे चंद्रपूर आणि गडचिरोली यांना उद्या पैसे मिळणार आहेत. चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणच्या महिलांच्या खात्यात सहावा हप्ता हा जमा होणार आहे. पाचवा जो विभाग आहे तो आहे नाशिक विभाग. होय, नाशिक. त्याच्यामध्ये एकूण पाच त्या ठिकाणी जिल्हे येतात. याला पण हे बघा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यादेवीनगर अर्थात अहमदनगर. तर त्याच्यापैकी ज्या दोन जिल्ह्यांची नावं आहेत तर त्याच्यामध्ये बघा दोन जिल्हे सांगितले, जळगाव आणि अहिल्यादेवीनगर. जळगाव आणि अहिल्यादेवीनगर यांना पैसे येतील. तर शेवटचा सहावा विभाग आहे पुणे विभाग. तर पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर अशा पाच जिल्ह्यांचा समावेश आहे आणि त्या ठिकाणी दोन जिल्ह्यांना पैसे आहेत, ते म्हणजे सांगली आणि कोल्हापूर. सांगली आणि कोल्हापूर यांची नावं आहेत. आधी सोलापूरचं नाव होतं ते कट झाले आणि सांगलीचं नाव ऍड झाले. सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यांना पैसे येणार आहेत. तर असे हे बारा जिल्हे, या बारा जिल्ह्यांमध्ये उद्या पैसे येतील. आता बाकीच्या महिलांनी नाराज होऊ नका. उद्या हे बारा जिल्हे आहेत, परवा उर्वरित बारा जिल्हे आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी शेवटचे बारा जिल्हे, असे टोटल छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैशांचं वाटप होणार आहे.
आता लाडकी बहीण योजनेविषयी एक थोडीशी दुःखद अपडेट तुम्हाला देणं आमचं कर्तव्य आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पडताळणी आजपासून प्रशासनानं सुरू केलेली आहे. ही पडताळणी तीन पद्धतीने केली जात आहे. तुम्ही सजग राहा, सावध राहा, अन्यथा तुमच्याकडून पुढचे हप्ते तर मिळणार नाहीतच, परंतु तुमच्याकडून पाठीमागच्या पैशांची देखील वसुली लावली जाऊ शकते. तर पहा, पडताळणी कशी होणार आहे. जी सर्वात गंभीर बाब आहे ती म्हणजे महिलांच्या घरोघरी जाऊन त्या ठिकाणी त्यांनी जे हमीपत्र भरलं आहे त्यानुसार सर्व बाबी क्लिअर आहेत का हे तपासलं जाणार आहे. यासाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची एक टीम आपल्या घराकडे येईल आणि त्या ठिकाणी तुमचं घर नक्की कसं आहे, कारण तुमचं उत्पन्न जर अडीच लाखांपेक्षा जास्त नाही तर त्यानुसार तुमचं घर आहे का, की एखादा मोठा बंगला आहे, दोन तीन मजली घर आहे, घरापुढे वाहनं कोणकोणती आहेत, घरातील लोकांचं राहणीमान कसं आहे, घरामध्ये कोणकोणत्या वस्तू दिसून येतात, म्हणजे एक मोठा टीव्ही आहे का, फ्रीज आहे का, वॉशिंग मशीन आहे का, तर अशा सर्व गोष्टींची पडताळणी म्हणजे फील्डवरती जाऊन त्या ठिकाणी हा सर्व्हे हे इन्स्पेक्शन होणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, तुमची माहिती ही शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून, गावातील इतर व्यक्तींकडून, तुमच्या परिसरातील इतर व्यक्तींकडून सुद्धा घेतली जाणार आहे. त्याला नाव दिलंय व्हिसल ब्लोअर. व्हिसल ब्लोअर म्हणजे काय, तर समजा तुमच्या गावातल्या काही महिलांनी चुकीचा लाभ घेतलाय, ज्या महिला श्रीमंत आहेत, ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, ज्यांचं उत्पन्न खूप जास्त आहे, तर अशांची माहिती गावातल्या इतर महिलांकडून किंवा इतर व्यक्तींना विचारली जाईल आणि त्यांच्याकडे तुमची विचारपूस केली जाईल. त्या व्यक्तींचं नाव अर्थातच गुप्त ठेवलं जाणार आहे, ते उघडकीस आणलं जाणार नाही आणि अशा प्रकारे त्या व्यक्ती व्हिसल ब्लोअर बनतील, म्हणजे भ्रष्टाचाराच्या विरोधात काम करणाऱ्या. तर अशा प्रकारे ही सगळी सिस्टीम राबवली जात आहे. तीन महिन्यांपर्यंत ही पडताळणी चालणार आहे. किती म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, तीन महिन्यापर्यंत ही पडताळणी चालेल. आणि एक अंदाज असा वर्तवला जातोय, सूत्रांनी अंदाज सांगितलाय की साधारणतः पस्तीस लाख ते पन्नास लाख महिलांचे अर्ज त्यातून बाहेर काढले जाणार आहेत. ऑलरेडी काही याद्या आलेल्या आहेत ज्यामध्ये अनेक महिलांना त्या ठिकाणी योजनेतून बाहेर टाकलं गेलेलं आहे आणि त्यांचे मंजूर झालेले फॉर्म हे त्या ठिकाणी कॅन्सल्ड केले गेलेले आहेत, रिजेक्ट झालेले आहेत. तर तुमचं स्टेटस तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवरती नक्की चेक करा किंवा लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती जाऊन त्या ठिकाणी तुमचं स्टेटस नक्की चेक करा की अजूनही तुमचा फॉर्म त्या ठिकाणी <coughs> अप्रूव्ड स्टेटसमध्ये आहे की नाही हे एकदा नक्की चेक करा. तर अर्थात जे काही होत आहे त्याला त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तो.